जय माता दी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत देवी कुष्मांडा माता यांच्याबद्दल. नवरात्रीच्या आराधनेत त्यांचं विशेष महत्त्व आहे, कारण त्या सृष्टीच्या प्रारंभी प्रगट प्रगट झाल्या आणि आपल्या स्मिताने संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती केली. भक्तांनो, आज आपण जाणून घेऊ देवी कुष्मांडांचं स्वरूप, त्यांची कथा, उपासना विधी, भक्तीवर प्रसंग, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि जीवनातील संदेश. देवी कुष्मांडा तेजोमय आणि दिव्य स्वरूपात प्रगट आहेत. त्यांच्या आठ भुजा आहेत, म्हणून त्यांना अष्टभुजा देवी असंही म्हणतात. त्यांच्या हातात कमंडलू, धनुष्यबाण, कमळ, अमृत कलश, गदा, चक्र आणि जपमाळ आहे. त्या सिंहावर आरूढ आहे. त्यांच्या मुखावर नेहमी स्मित हास्य राहते, ज्यातून सृष्टीला ऊर्जा मिळते. सृष्टी स्थिती विनाशाया शक्तिभूते सनातनी गृहाते यानी नामानी तानी कुष्मांडा संभवाः. सृष्टीचा प्रारंभ झाला तेव्हा फक्त अंधकार होता, ना आकाश, ना पृथ्वी, ना दिशा, ना काळ. त्या काळात शून्यात एक दिव्य तेज प्रगट झालं. हे तेज म्हणजे देवी आदिशक्ती कुष्मांडा. मातेने एक गोड हास्य केलं आणि त्या हास्यातून प्रकाश निर्माण झाला. सूर्य, चंद्र, तारे, नक्षत्र सर्व त्यांच्या स्मितातून प्रगट झाले, म्हणून त्यांना आदिसृष्टीकर्ती म्हटलं जातं. देवी कुष्मांडाच्या तेजाने सूर्याचा प्रकाश टिकतो. त्यांच्या कृपेने सूर्य, चंद्र आणि ग्रहांचं संतुलन राहतो, म्हणून त्यांना सूर्यलोकावर अधिष्ठान करणारी देवी म्हणतात. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. पूजास्थान स्वच्छ करून देवीची प्रतिमा किंवा मूर्ती स्थापन करावी. समोर घृताचा दीप लावावा. देवीला पांढरे किंवा केशरी फुलं अर्पण करावी. नैवेद्य म्हणून मालपुआ किंवा कुष्मांडा म्हणजेच पेरू अर्पण करणं शुभ मानलं जातं. नारळ, पान, सुपारी, फळ अर्पण करावीत. ओम देवी कुष्मांडाय नमः एकशे आठ वेळा जपल्याने भक्ताला आरोग्य, आयुष्य आणि तेज मिळतं. एका भक्ताला दीर्घकाळापासून आजार होता. तो रोज चौथ्या दिवशी देवी कुष्मांडाचे पूजन करत असे. एके दिवशी स्वप्नात देवी प्रगट झाल्या आणि म्हणाल्या, माझ्या कृपेने तू स्वस्थ होशील. आणि हळूहळू त्याचा आजार बरा झाला. एक गरीब शेतकरी नेहमी देवीचं नामस्मरण करत असे. एका वर्षी त्याचा भरघोस पीक आलं. त्याने ते देवीचा आशीर्वाद मानला आणि आपल्या जीवनभर माता कुष्मांडाची सेवा केली. एका साधूने अनेक वर्ष देवीला जप केला. त्याला अलौकिक तेज प्राप्त झालं, ज्यामुळे त्याच्याकडे आलेल्या प्रत्येक भक्ताला शांती आणि आनंद मिळत असे. हे देवीचाच प्रसाद होता. सूर्य ही ऊर्जेचं मूळ स्तोत्र आहे. देवी कुष्मांडाला सूर्याचं अधिष्ठान मानलं जातं, म्हणजे त्या जीवनशक्तीचं प्रतीक आहे. त्यांच्या स्मितहास्याने ब्रह्मांड निर्माण झालं, म्हणजे सकारात्मक विचारामुळे जीवन घडतं. भक्त जेव्हा ध्यानधारणा करतो तेव्हा शरीरात ऊर्जा निर्माण होते. हाच विज्ञान व अध्यात्म याचा संगम आहे. भारतात विशेषतः वाराणसी, उज्जैन, बिहार व बेतिया येथे देवी कुष्मांडाची पूजा मोठ्या उत्साहाने केली जाते. चौथ्या दिवशी देवीला भोपळा अर्पण करण्याची परंपरा आहे. काही ठिकाणी भक्त संपूर्ण दिवस उपवास करतात आणि संध्याकाळी देवीचं भजन कीर्तन करतात. देवी शिकवतात की हास्य आणि सकारात्मकता यामध्ये सृष्टीची निर्मिती आहे. भक्तांनी नेहमी आनंदी राहावं, स्मितहास्य करत राहावा राहावं. भक्ती म्हणजे फक्त पूजा नाही, तर जीवनात सकारात्मक विचारांची इतरांना ऊर्जा देणं हेच खरं पूजन आहे.
भक्तजन हो, देवी कुष्मांडा देवीचं स्मरण केल्याने आपल्याला आयुष्य, आरोग्य संपन्नता आणि ऊर्जा मिळते. उद्या आपण जाणून घेऊया नवरात्रीच्या पूजल्या जाणाऱ्या देवी स्कंद माता यांची कथा आणि उपासना. जय माता दी.